करून आयच्या देव खापरेश्वर या विषयाचे गोयत व्हडलें राजकारण केलं जशें की हांव आणि मंत्री रोहन खंटो व देवाच्या विरोधात आम्ही आणि बाकीचे पंच बन आम्ही देवाच्या विरोधात ना आताय नादोदीत आम्ही देव देश धर्म म्हणून राजकारण करीत दिले आसा आणि ताकाच लागून आज म्हाका सांगता असताना खूप बरें दिसतं आमचो बाब रोहन पंचायतीचे सगळे पंच आमचे सगळे ऑफिसर्स ह्या सगळ्यांनी एक योग्य हेजेरी येऊन इश्यू रिझॉल्व जाल्लो आसा आम्ही सांगले त्यांना रस्त्या वेले काढूया साडीक बांधुया हे त्यांनाय म्हणणे असं पण त्यांच्यानी वेगळो वेगळं हे केला त्या बॅकअप बिल्डराक रिक्वेस्ट करून त्याची तीन बाय चार किती ती जागा घेऊन आज थंयसर आमीच बांदून दिता सरकार सरकारान काढले आणि आम्ही हंड्रेड पर्सेंट आशिले उपरांत आमी सेपरेटली बांदून दिता कारण रस्त्यावर जर आसत जाल्यार सायडीक काढून सायडीक जर स्थापना हो आमचो उद्देश असतो तशीच करता आणि आज एकंदर आमच्या बाकीच्या या पंचायतीतल्या सगळ्या लोकांनी भावना जागृत करून दुसरेकडे बी त्यांना प्रसाद झाला त्या प्रमाणे ताजीही बी पुनर्स्थापना करता जाता तितके बेगीन म्हाका खूप बरं दिसले की ह्या निमित्तान काय असा बाकीच्या लोकांनी येऊन म्हणजे आमक जे दोघांगणे केल्या अशें म्हाका दिसता देवूत कितें किती पळय न्हू ते सगळे पावून घेतलो अशी आमची इच्छा ते आम्ही काम करीत असा तशें देवा खातीर देशा खातीर ते आम्ही काम करीत राहतले लोकां खातीरूय बी त्या ती त्यांना राजकारण करता या विषयावर करूनहीतून राजकारण ना शेवटी आमच्यो भावना देव खापरेश्वरची आसा परत एकदा देव कडेन मागता की सर्वांचं कल्याण कर सर्वांचं भलं कर